नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी, एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कालचा लाईव्ह कसा वाटला? आज तो लाईव्ह आज रात्री 9पर्यंत तुम्हाला दिसणार आहे. तर चटाचट आपल्या आपल्या साड्यांचं किंवा स्वेटरचं बुकिंग करून टाका, म्हणजे आपण नवीन साड्या चंद्रकोर पल्लू पैठणी आणि पैठणी या सगळ्या शिवशाही या सुंदर सुंदर साड्या तुमच्यासमोर घेऊन लवकरच आपण येऊया. तर चला, उद्या येत आहे सोमवती अमावस्या. सोमवती अमावस्या ही अमावस्यांमध्ये स्पेशल अमावस्या मानली जाते, कारण ती सोमवारी येते. त्यामुळं महादेवांच्या उपायामुळं राहू केतूची शांत होते किंवा त्यांच्या उपायांमुळं, सोमवती अमावस्येला केलेल्या उपायांमुळं पितृदोषसुद्धा दूर होतो. तर यासाठी आपल्याला कोणते कोणते उपाय करायचे आहेत, काय करायचं आहे सोमवती अमावस्येला नक्की, हे आपण आता पुढे पाहूया. तर सोमवती अमावस्येला सगळ्यात पहिल्यांदा पिंपळाला 101 प्रदक्षिणा मारणं हे तुम्ही आजीपासनं सगळ्यांपासनं ऐकलेलं असेल की त्यांना आपलं सौभाग्य वाढतं. त्याच्यामुळं ही जुनी पद्धत चालत आलेली आहे, ती जरूर पाळावी. की 101 प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला सोमवती अमावस्ये दिवशी घालाव्यात. शक्यतो ते झाड शिवमंदिराच्या शेजारी असावं. घरातनं 101 दाणे न्यायचे, शेंगादाणे मोजून न्यायचे आणि त्याच्यातला एक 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 आपण एक प्रदक्षिणा पूर्ण झाली की एक तिथं खाली टाकायचा, म्हणजे मुंग्या वगैरे या खातात. त्याचप्रमाणे ज्यांना 101 प्रदक्षिणा मारण्यासाठी वेळ नाही आहे त्यांनी मुठभर साखर पिंपळाच्या झाडाखाली किंवा जिथं मुंग्या असतील, देवस्थानी जास्त करून मुंग्या असतात, तर अशा स्थानी मुंग्यांना एक मुठभर साखर घालावी, म्हणजे आपले पित्र पण खुश होतात आणि जगातल्या सगळ्यात छोट्या प्राण्याचं पोट भरल्याचं पुण्यसुद्धा आपल्याला लागतं. त्याचप्रमाणे पितृदोष जाण्यासाठी आपण गोळ्या कराव्यात, कणकेच्या गोळ्या, साध्या कणकेच्या छोट्या छोट्या गोळ्या 108 कराव्यात आणि त्या गोळ्या आपल्याला जिथं मासे आहेत किंवा पाणी आहे अशा ठिकाणी एक एक गोळी जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम म्हणून अर्पण करायच्या आहेत. म्हणजे माशांचं ते पुण्य आपल्याला पित्रांचं पुण्य लागतं आणि आपले पित्रवरती खुश राहतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात किंवा पितृदोष जर असेल तर तो कमी व्हायला अतिशय मदत होते. त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीसाठी 2 दिवे किंवा मातीचे दिवे किंवा पितळेचे दिवे जे काही तुमच्याकडे असतील अवेलेबल ते दिवे तुपाच्या वातीचे म्हणजे फुलवातीचे तुपाचे 2 दिवे लावावेत. दोन्ही दिव्यांमध्ये पहिल्यांदा देवापाशी ठेवावेत. दोन्ही दिव्यांमध्ये थोडीशी आपल्याकडे जर केशर असेल तर थोडंसं केशर घालावं आणि केशर नसेल तर मात्र मग हळद घालावी आणि एक लवंग त्याच्यामध्ये घालावी, एक वेलची त्याच्यामध्ये घालावी. हे 3 पदार्थ दोन्ही ह्याच्यामध्ये घालावेत आणि एक देवापाशीच ठेवावा आणि एक तुळशीपाशी किंवा उंबऱ्यापाशी ठेवावा. यामुळे लक्ष्मी आकर्षित होते, पैसा टिकतो, येणारा पैसा, अडकलेला पैसा, पैशाचे जे काही प्रॉब्लेम असतील ते संपुष्टात येतात आणि आपल्याला आर्थिक प्रगती सुधारायला, लक्ष्मी प्राप्ती करून घेण्यासाठी अतिशय हा उपाय चांगला उपाय आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यामध्ये जे काही राहील ते सगळं आपण एखाद्या झाडाखाली वगैरे सोडून द्यायचं आहे. डस्टबिनमध्ये टाकू नका, मदर अर्थला द्या, म्हणजे लक्ष्मी माता प्रसन्न होईल. हे छोटेसे उपाय आहे, तो जरूर करू शकता. या उपायामुळे लक्ष्मी माता आपल्याकडे आकर्षित होते आणि आर्थिक तंगी दूर होण्यासाठी खूप मदत होते. त्याचप्रमाणे राहू केतूला शांत करण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी हे आपण जर चपातीला मोहरीचं तेल थापून लावलं आणि ती जर चपाती काळ्या कुत्र्याला खायला दिली, स्ट्रे डॉग असावा, घरचा पाळलेला नसावा, आणि त्यानं जर ती त्यावेळी खाल्ली तर आपल्याला राहू केतूची शांत करायची गरज पडत नाही. एवढा सुंदर हा अमावस्येच्या दिवशीचा उपाय आहे, त्यामुळं तो जरूर करावा. आता हे झाले छोटे छोटे उपाय. दुसरं अजून आपण काय करू शकतो? सगळ्यात पहिल्यांदा अमावस्येच्या दिवशी आपल्या घराची साफसफाई करावी की संपूर्ण घर हे आपलं स्वच्छ संपूर्ण घर हे आपलं स्वच्छ झालं पाहिजे. जाळ्या जळमट्या काढून आपलं घर हे सुंदर करावं. त्याचप्रमाणे देवघरसुद्धा, घरामध्ये देवघर सोडू नाही की देवघरसुद्धा स्वच्छ करावं. अमावस्येच्या आदल्या दिवशी केलं तरी चालतं किंवा अमावस्येच्या दिवसभर जरी तुम्ही हे केलं तरीसुद्धा संध्याकाळच्या वेळी जेव्हा अमावस्येचे आपण उपाय करणार आहे त्यावेळी आपलं घर साफसूफ असतं. जसा वेळ असेल आपल्याकडं त्या प्रकारे घराची साफसफाई जरूर करावी अमावस्येच्या दिवशी, म्हणजे निगेटिव्ह एनर्जी बाहेर निघून जातात आणि पॉझिटिव्ह एनर्जी आत यायला मदत होते. त्याचप्रमाणे न्यू मून आपण हा मानला जातो, त्यामुळं या दिवशी नवीन काहीतरी जर तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रेमेडी करायला सुरुवात करायची असेल की तुम्हाला पाण्याला अफर्मेशन देऊन पाणी प्यायचं असेल किंवा 55 5 करायचे असेल, 33 3 करायचे असेल, 11 11 करायचे असेल, तर अशा कोणत्याही नवीन रेमेडीजला त्या दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी हे आपल्या जे आपले पित्र असतात किंवा घराच्या आजूबाजूचे लहान मोठे कीटक असतात या सगळ्यांना शांती द्यावी. म्हणजे आपल्याला ज्यांची घरं खाली आहेत त्या लोकांनी घराच्या भोवतीनं दही भात आणि मोहरी ही जरूर शिंपडावी. म्हणजे त्यामुळं घराच्या बाहेरचे जे छोटे छोटे कीटक असतात, प्राणी असतात, हे आपल्या पित्रांच्या रूपानं तो दहीभात किंवा काय असेल ते खाऊन जातात आणि आपल्याला आपला मार्ग मोकळा होतो जो पितृदोषामुळं अडकलेला असतो तो. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये कर्पूर होम हा जरूर करावा. एक नारळ घेऊन त्याच्यावर कापूर ठेवावा. तुम्हाला जर हात वगैरे भाजायची शक्यता वाटत असेल तर नारळ व्यवस्थित बसेल असं एखादं भांडं घ्यावं आणि त्यामध्ये नारळ ठेवून संपूर्ण घरभर किचनपासून सुरुवात करायची, ते सगळीकडनं संडास बाथरूममध्ये जायचं नाही आणि घराच्या बाहेर जाऊन लांब रस्त्यावर जाऊन तो नारळ रस्त्यावरच फोडून टाकायचा, जिथं सुनसान जागा असेल तिथं. तशी जागा तुम्हाला नसेल तर तो नारळ तसाच बाहेर नेऊन आपल्या आपटायचा आणि दुसऱ्या दिवशी डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा. कोणत्याही प्रकारे घराच्या दारावरनं पण तो 7 वेळा उतरवायचा. तोच नारळ तुम्ही घरातल्या सगळ्यांच्या अंगावरनं उतरवला तरीही चालू शकतो अमावस्येच्या दिवशी. त्याच प्रकारे कापूर होम चालू असताना जरी उतरवला तरीसुद्धा ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात या अमावस्या दिवशी येतात आणि त्यांना बाहेर काढण्यासाठी आपलं प्रोटेक्शन सॉल्ट हे सगळ्यात खूप छान काम करतं. अमावस्येच्या दिवशी ज्यांच्याकडं प्रोटेक्शन सॉल्ट आहे त्यांनी अमावस्येच्या रात्री छोटे छोटे प्रसादाचे आपले जे द्रोण असतात ते नसले तर साध्या कागदाच्या पुड्या यामध्ये 2-2 चिमूट प्रोटेक्शन सॉल्ट टाकावं आणि त्या प्रोटेक्शन सॉल्टनं आपल्याला चारी कोपऱ्यामध्ये, घराचे चारी कोपरे, रूमचे चारी कोपरे नाही, तुमचं जर 2, 3, 4 खोल्याचं कसं घर असेल त्याच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये एक एक त्याच्यातला छोटा छोटा 2-2 चिमट प्रोटेक्शन सॉल्ट त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि तसं ठेवायचं चारी कोपऱ्यांमध्ये घराच्या. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं की ते सगळं मीठ बेसिंगमध्ये फ्लॅश करून टाकायचं आहे आणि द्रोण डस्टबिनमध्ये टाकून द्यायचे आहेत. यामुळं रात्रभर जी घरात निगेटिव्ह ऊर्जा असते ती सगळी शोषली जाते प्रोटेक्शन सॉल्टमध्ये आणि आपल्या घरामधनं निगेटिव्ह ऊर्जा बाहेर निघते. त्याचप्रमाणे स्टार ऑफ डेव्हिड सुद्धा संध्याकाळी 8 वाजता स्टार ऑफ डेव्हिड लावावा आणि स्टार ऑफ डेव्हिडची मेणबत्ती ही रात्रभर जळू द्यावी. ज्या घरांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये निगेटिव्ह ऊर्जा तुम्हाला जाणवत आहे तिथं स्टार ऑफ डेव्हिडची मेणबत्ती ही जरूर जाळावी, म्हणजे आपल्या घरातल्या निगेटिव्ह ऊर्जा निघून जातात. अमावस्या आणि निगेटिव्ह ऊर्जा यांचं फार मोठं गणित पहिल्यापासून आहे, पण अमावस्या आणि लक्ष्मी माता यांचं पण तेच गणित जमलेलं आहे. त्यामुळं आपण दिवाळीच्या दिवशी अमावस्येच्या दिवशीच लक्ष्मी मातेची पूजा करत असतो, म्हणून लक्ष्मी प्राप्तीचे उपाय सुद्धा करायला या दिवशी विसरायचं नाही. त्याचप्रमाणे या छोट्या छोट्या गोष्टी, घर आपलं संपूर्ण झाडून झाल्यावर प्रोटेक्शन सॉल्ट घालून घरातली संपूर्ण फरशी पुसायला विसरायचं नाही. त्यामुळं आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा होते. तसंच संध्याकाळी 7 वाजता अमावस्येच्या दिवशी हनुमान चालीसा ही जोरात सगळ्यांनी म्हणावी, रामरक्षा जोरात सगळ्यांनी म्हणावी, अगर मोबाईलवर लावून द्यावी आणि देवापुढे एक उदबत्ती लावावी, त्याचा अंगारा हा सगळ्यांनी लावून घ्यावा. म्हणजे घरामध्ये आपल्या एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. घरामध्ये जर घंटा असेल तर आपल्या साऱ्या घरातनं घंटा वाजवावी, म्हणजे कुठेही निगेटिव्ह एनर्जी राहत नाही. शंखनाद जरूर करावा, निगेटिव्ह एनर्जी कुठं राहत नाही. अमावस्येच्या दिवशी जेवढी निगेटिव्ह एनर्जी आपल्याला घराबाहेर काढता येईल यातले जे काही तुम्हाला उपाय करणं शक्य आहे तेवढे उपाय जरूर जरूर करावे. त्यामुळं आपल्याला त्याचप्रमाणे आपल्या गाड्या अमावस्येच्या दिवशी गाड्या धुतल्याशिवाय हे करू नये. दिवसभर तुम्ही कामावरनं आलात तरी संध्याकाळी येताना गाडी धुवूनच आणावी. धुणं शक्य नसेल तर बादलीभर पाण्यानं की विना ती घरात धुवावी, तिची व्यवस्थित पूजा करावी आणि तिच्या पुढं सुद्धा एखाद ज्या आपले त्याची चाकं असतात, त्याच्या 2 चाकी गाडी असेल तर 2 लिंबू, 4 चाकी गाडी असेल तर 4 लिंबू सोडून गाडीची व्यवस्थित पूजा करून त्या लिंबांवरनं गाडी जाऊ द्यावी. लिंबू हे शास्त्रानं बळी देण्यासाठी, नारळ हे किंवा पोफळ हे शास्त्रानं बळी देण्यासाठी दिलेलं आहे. मग आपण आपल्या गाडीमुळं दुसऱ्या कोणाला आणि आपल्याला काही अपाय होत नाही यासाठी हा उपाय पूर्व परंपरेपासून चालत आलेला आहे. तर अमावस्येच्या दिवशी आपल्या गाडीचं पूजन व्यवस्थित करावं. त्याचप्रमाणे तुमचे जर गाडीच धंदे असतील तर आपली रिक्षा असेल, आपली मोठी गाडी असेल, काय असेल, त्याला पूजा आपली करून झाल्यावर लिंबू गाडीवरनं न्यायच्या आधी सुद्धा एक नारळ घ्यावा, त्याच्यावर कापूर ठेवावा आणि संपूर्ण गाडीला 2 ते 3 प्रदक्षिणा घालाव्या. तुम्हाला हवा तो जप, नाही तर हनुमान चालीसा त्यावेळी तुम्ही म्हणू शकता, कालभैरवाष्टक सुद्धा तुम्ही त्यावेळी म्हणू शकता. त्यावेळी गाडीला आसपास आलेल्या निगेटिव्ह ऊर्जा निघून जातील आणि गाडी आपल्याला कोणत्याही प्रकारचा अपाय करणार नाही हे शास्त्र सांगतं. गाडीची पूजा झाल्यावर गाडी चालू करावी. लिंब ज्यावेळी आपण त्याच्यावरनं नेतो त्यानंतर हॉर्न जरूर वापरावा, वाजवावा. हॉर्न हा निगेटिव्ह ऊर्जा हे जरी आपलं आपण ट्रॅफिकमधनं बाहेर निघण्यासाठी किंवा पुढच्यांना हे करण्यासाठी असा जरी हॉर्न असेल तरी गाडीचं हे शास्त्र आहे की जेवढा तुम्ही हॉर्न वाजवाल तेवढी तुमच्या गाडीपासनं निगेटिव्ह ऊर्जा लांब राहते आणि त्यामुळं ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होतं हे शास्त्र सांगतं. पण आजच्या ट्रॅफिक नियमाप्रमाणे आपण हॉर्न वाजवत असतो, पण त्यामध्ये आपण घाटामध्ये आहोत, आपण जिथं वस्ती नाही अशा ठिकाणी आहोत, या सगळ्या ठिकाणी तुम्ही कधी पण बघा ट्रकवाले, ट्रॅक्टरवाले हे मोठ्या मोठ्या साऊंडचे हे लावतात, नाही का, हॉर्न लावत असतात. त्यांच्या मागं हेच असतं की आपल्या गाडीपासून ही निगेटिव्ह ऊर्जा निघून जावी, कारण आपण सगळेजण लगेच कानावर हात ठेवतो, म्हणजे आपल्याला सुद्धा ते सहन होत नाही, तर निगेटिव्ह ऊर्जेला काय सहन होणार आहे, म्हणून तो हॉर्न वाजवणं ही पद्धत आहे. तर आपली स्कूटी असू दे नाही तर मोठी गाडी असू दे, जेव्हा आपण अमावस्येला ती लिंबांवरनं नेतो त्यावेळी गाडी स्टार्ट करून त्याचा हॉर्न 2-3 वेळा वाजवल्याशिवाय विसरू नका. हॉर्न हा त्याचंच प्रतीक आहे की कोणतीही निगेटिव्ह ऊर्जा जवळ येऊ नाही आणि आपल्या आताप्रमाणे ट्रॅफिकचं जे काही नियम असतील त्याप्रमाणे मी फक्त शास्त्र सांगते. तर या प्रकारे तुम्ही अमावस्येला, उद्याची सोमवती अमावस्या, शनी अमावस्या, या अमावस्या अत्यंत महत्त्वाच्या असतात, तर त्यामुळं सोमवती अमावस्या चुकू नका. याप्रमाणे आपल्या गाडीची, घराची, मुलाबाळांची आणि लक्ष्मीची सगळ्यांचीच तुम्ही काळजी एकाच दिवशी घेऊ शकता. बरेच सारे उपाय सांगितले आहेत, जे काही तुम्हाला जमतील ते करा. काल आपलं नवीन प्रोडक्ट्स लॉन्च झालेलं आहे की ट्रेमध्ये हां, एक second, sorry sorry sorry. Selenite tray हा आपला पहिलाच आहे. आता ज्यांच्याकडं मी ह्याला टाकलेला आहे, ज्यांच्याकडं सेलेनाईट ट्रे आहे त्या सगळ्यांसाठी खास आहे की सेलेनाईट ट्रे तुमच्याकडे आहे तर ठीक आहे, नाहीतर सेलेनाईटसह कोंबो टाकला आहे. ही आहे 2025ची एक सुंदरशी रेमेडी, ज्यांना आपल्याकडं 2025ला मंगळाचं जरी असेल, नंबर 9 असेल तरीसुद्धा आपल्याकडं भरपूर पैसा राहील त्याची रेमेडी. तर हा आहे आपला ट्रे. कालच्या व्हिडिओमध्ये मी सगळं दाखवलेलं आहे. त्यामध्ये मिळणार आहेत तुम्हाला 7 वेगळ्या वेगळ्या तुमच्या ह्याच्यावरचे क्रिस्टल, त्यामध्ये मिळणार आहे तुम्हाला एक लक्ष्मी कॉईन आणि त्याच्यावर आहे एंजल नंबर, आणि तुम्हाला मिळणार आहे माझ्या रेकीनं आणि सिद्ध केलेलं 1 रुपयाचं नाणं. या ह्याच्यामुळं तुमच्या घरातली लक्ष्मी जी कष्ट करून पण तुम्हाला पुरत नाहीये ती लक्ष्मी तुम्हाला पुरायला, पैसा तुम्हाला पुरायला सुरुवात होईल. आता ज्यांच्याकडे सेलेनाईट ट्रे आहे त्यांना सुद्धा नुसते डंबल्स घेता येतील, त्याच्याबरोबर तुम्हाला 1 रुपयाचं नाणं माझं जरूर मिळेल. आणि नुसती लक्ष्मी कॉईन हवी असेल कुणाला तर लक्ष्मी कॉईन घेऊन सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. पुढच्या महिन्याला तुम्ही परत डंबेल्स घेऊ शकता, एक एक गोष्टी सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि 2-3 महिन्यांना हे सगळंच तुमच्याकडे येईल, त्यावेळी तुम्ही मस्तपैकी रेमेडीज करू शकता. तर याच्याकडे लक्ष द्या. 2025 हे मारुतीरायांचं आहे, त्यामुळं घरामध्ये प्रत्येकाच्या पंचमुखी हनुमानाची जर चीप असेल तर 2025ला चांगली फळं मिळाल्याशिवाय राहणार नाही, मंगल कार्य झाल्याशिवाय राहणार नाही. तर जी काही निगेटिव्ह ऊर्जा असेल ही पंचधातूंनी बनवलेली पंचमुखी चीप आहे, त्यामुळं निगेटिव्ह ऊर्जा बाहेर राहतील आणि पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या आतमध्ये येतील. त्याचप्रमाणे आपल्याला घोड्याची नाल, तर या सर्व वस्तू आपल्याला यावरती दिलेल्या नंबरवरती मिळत असतात. तर आपण तिथं मला मेसेज करावा, कृपया कोणीही फोन करू नये, मेसेज करावा. मी तुमच्यापाशी पोचायला थोडासा उशीर होईल, पण व्यवस्थित तुमचं सगळं तुम्हाला मिळेल याची गॅरंटी मी तुम्हाला देते. त्याचप्रमाणे राशी ब्रेसलेट हे 12 फेब्रुवारी 2025 पर्यंत चालू आहे, तर आपलं बुकिंग करा, आपली नावं हाय करून वरती घ्या, म्हणजे तुमचे तुम्हाला मिळतील. तुम्ही फेब्रुवारी महिन्याच्या 28 किंवा 29 जी काही फेब्रुवारी तारीख आली असेल तोपर्यंत तुम्ही ब्रेसलेट ग्रहण करू शकता. तर त्यामुळं तोपर्यंत तुम्ही बुकिंग करू शकता. ज्यावेळी ब्रेसलेटचं बुकिंग माझ्याकडचं संपेल त्यावेळी मी तुम्हाला सांगेल की स्टॉप, या पुढचं बुकिंग मी घेऊ शकत नाही, पण अजून 4-5 दिवस मी बुकिंग घेऊ शकते, तेवढे माझ्याकडं ब्रेसलेट उपलब्ध आहेत. कारण आपण तिसऱ्यांदा लॉट तयार केलेला आहे हा, की ब्रेसलेटमध्ये 12 महिन्यामध्ये जे जे तुम्हाला ग्रहदोष येणार आहेत त्या सगळ्याचं मिलन केलेलं आहे आणि मग राशी ब्रेसलेट तयार झालेलं आहे. त्यामुळं राशी ब्रेसलेट धारण करणाऱ्यांना 2025 साली कमीत कमी अडचणी कशा येतील, मग त्या साडेसातीतल्या राशी असू देत नाहीतर राहू केतूच्या दशामधल्या राशी असू देत, सगळ्यांना ब्रेसलेट वापरत असाल तर कमी अडचणी येतील. ह्याचे स्टेटस पण मी टाकलेत, आणखीन पण टाकेन. तर चला, आजचा सोमवती अमावस्येचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.